मंडळी, अनेक केसेसमध्ये आपण पाहतो की अनेक जण अंडर कन्स्ट्रक्शनमधील flat हे खरेदी करतात आणि बिल्डर आपल्याला possession डेटवर flat देण्याचे प्रॉमिस करतो. अशामध्येच काही बिल्डर्स possession डेटच्या आतमध्ये flat ग्राहकांना देतात, परंतु काही केसेसमध्ये अनेक बिल्डर त्यांच्या ग्राहकांना flat हा 6 महिने किंवा 1 वर्ष देण्यास उशीर करतात. अशा समस्या आपल्यापैकी काही जणांना आल्याच असतील. एक सामान्य व्यक्ती आपल्या कष्टाच्या पैशाने घर खरेदी करण्यासाठी गुंतवणूक करतो आणि त्याला वेळेवर ताबा मिळत नाही. वरून त्याला गुंतवणूक केलेले पैसेही गमावून बसण्याची भीती असते. अशामध्येच मंडळी, होम लोनचे EMI आणि भाड्याने घेतलेल्या घराचे भाडे भरण्याशिवाय त्याच्यासमोर पर्याय राहत नाही. शिवाय अशा व्यक्तींना न्याय मिळण्यासाठी कठोर कायदेशीर लढाईसुद्धा लढावी लागते. मंडळी, अशा प्रकारचा अनुभव तुमच्या बाबतीत होऊ नये म्हणून आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत फ्लॅटचा ताबा मिळण्यास उशीर झाल्यास काय करावे याबद्दल माहिती. नमस्कार मंडळी, मी निलेश पुंड, तुम्ही पाहतात ARUNA FOUNDATION YouTube channel. मंडळी, घर किंवा flat खरेदीदाराला त्याच्या प्रॉपर्टीचा कब्जा किंवा possession वेळेवर नाही मिळाल्यास त्याला डेव्हलपर विरुद्ध कंझ्युमर लॉनुसार सिव्हिल कोर्टामध्ये तक्रार करण्याचा हक्क आहे. मंडळी, जर ताबा वेळेवर मिळाला नाही तर ग्राहक बिल्डरला नोटीस पाठवून व्याज आणि झालेल्या नुकसानास भरलेली रक्कम मिळण्यासाठी क्लेम करू शकतो. मंडळी, अशा बिल्डरच्या विरोधामध्ये ग्राहक संरक्षण अधिनियम 1986 अंतर्गत डिफिशियन्सी इन सर्व्हिस अशी कंप्लेंटसुद्धा तुम्ही फाईल करू शकता. मंडळी, flat खरेदीदाराने प्रॉपर्टीच्या व्हॅल्यूनुसार किंवा त्याला झालेल्या नुकसानाबद्दल कंझ्युमर लॉ 1986नुसार आयोगाकडे लेखी तक्रार दाखल करू शकतो. मंडळी, 20 लाखापेक्षा अधिक रकमेचे विवाद हे राज्य आयोगाकडे म्हणजेच State Consumer Dispute Redressal Commission यांच्याकडे डायरेक्ट तुम्ही दाखल करू शकता. आणि मंडळी, समजा तुमचा जर 1 कोटी रुपयापेक्षा जास्त विवाद असेल तर तुम्ही ते नवी दिल्ली येथील राष्ट्रीय आयोगापुढे म्हणजेच National Consumer Dispute Redressal Commission यांच्याकडे दाखल करू शकता. आणि 20 लाख रुपयापेक्षा कमी जर तुमचे विवाद असतील तर तुम्ही ते District Consumer Dispute Redressal Commission ऑफिसमध्ये दाखल करू शकता. मंडळी, तज्ज्ञाच्या म्हणण्यानुसार समजा एखाद्या flat खरेदीदार ग्राहकास flat देण्यात उशीर झाला किंवा कामामध्ये दिरंगाई झाली तर अशा वेळेस ग्राहक भारतीय कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट 1872नुसार अशा बिल्डरच्या विरोधामध्ये कामात दिरंगाई केल्याबद्दल फसवणुकीचा दावासुद्धा करू शकतो. समजा एखाद्या बिल्डरला आधीपासूनच माहीत होते की फ्लॅटचा ताबा वेळेच्या आत तो देऊ शकणार नाही, पण चुकीची माहिती देऊन flat खरेदीदाराला flat बुक करण्यासाठी प्रेरित केले किंवा आमिष दाखवले, अशा वेळेस अशा बिल्डरवरती सिव्हिल लॉनुसार कारवाई होऊ शकते. मंडळी, flat किंवा इतर कोणतीही प्रॉपर्टी घेण्यापूर्वी प्रॉपर्टीच्या डॉक्युमेंट्सवर स्वाक्षरी करण्यापूर्वी एकदा असे सर्व महत्त्वाचे डॉक्युमेंट्स तुम्ही तुमच्या तज्ज्ञ वकिलाचा सल्ला घेऊनच कागदपत्रावरती सह्या करा, जेणेकरून तुमची भविष्यामध्ये फसवणूक होणार नाही. तर मंडळी, ही होती आजच्या व्हिडिओची माहिती. मी आशा करतो की आजची माहिती तुम्हाला आवडली असेल. मंडळी, जर तुम्हाला माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या ARUNA FOUNDATION YouTube चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन माहितीच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.